विकास बलभीम पाटील, अकोले खुर्द, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझी एक अ, ही बाराशे झाडाचं प्लॉट आहे. तर अ, हे हा प्लॉट सहाव्या सातव्या पिकाचा आहे, सातव्या पिकाचा. तर अ, मी प्रत्येक वर्षी एक ह्याची नवती दोन ते तीन वेळेस काढत होतो. साधारणपणे मला लेबर एक शंभर लेबर लागायचे अडीच एकर प्लॉटसाठी. झिरो सत्तेचाळीस तीस हे वापरल्यामुळे मला नवतीला भरपूर फरक पडलेला आहे. जे पाच जानेवारीचं पाणी आहे तरी नेहमी मला साडेतीन महिने लागायचं, पण ह्या वेळेस माझा सव्वा दोन महिन्यातच प्लॉट सेटिंग झालेला आहे. हे तुम्ही बघू शकता की कसं सेटिंग झालं ते. हां, मी एक अ, कळकळीची विनंती करतो की शेतकऱ्यांना की मी हे वापरत आहे, तुम्ही हे वापरा, याचे फार चांगला रिझल्ट आहे.